हाय फ्रेंड्स, स्वादशास्त्र रेसिपीज यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण झटपट होणारी शेंगदाण्याची चिक्की किंवा बर्फी पाहणार आहोत. त्यासाठी बघा मी एक वाटी साखर घेतली आहे आणि छान अशी आपण ती मेल्ट करून घेणार आहोत. हाय फ्लेमवरच करणार आहोत सुरुवातीला. हे बघा अशा प्रकारे क सतत हलवत राहायचं आहे. एकदम झटपट होणारी, फक्त फास्ट करावी लागणार आहे तुम्हाला. शेवटी जेव्हा तुम्ही त्याच्या वड्या पाडणार आहात तेव्हा पूर्ण साखर मेल्ट होईपर्यंत छान असं हलवून घ्यायचं आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल. अगदी उपवास तुमचा असेल ना तर तुम्ही झटपट करू शकता आणि महत्त्वाचं म्हणजे महिनाभर ती बिना फ्रीजची राहू शकते, कारण येथे अजिबात आपण पाण्याचा वापर केला नाही आहे. पूर्ण साखर शेंगदाणा त्यामध्येच आपण केली आहे आणि उपवासासाठी अगदी खास पदार्थ आहे, खूप सुंदर. हे बघा अशा प्रकारे साखर मेल्ट करून घ्यायची आहे. खूप सुंदर होते वडी. अशा प्रकारे तुम्ही करून बघा. येथे तुम्ही साखरेऐवजी गुळाचा वापर केला तरी चालेल, गुळाची पण छान होते. साखरेची जरा कडक होते पण गुळाची मऊ होते. साखर जरा मेल्ट करायला थोडासा वेळ लागतो पण झटपट होते, अजिबात वेळ लागत नाही. हे बघा पटकन आपली साखर छान अशी विरघळते. तोपर्यंत चॅनलवर आपण अजून नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, म्हणजे प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल आणि छान छान रेसिपीचा तुम्ही आस्वाद घ्याल. हे बघा अशा प्रकारे छान अशी आपण साखर मेल्ट करून घेतोय. अगदी तुम्ही तयारी करून ठेवली, मी पूर्ण व्हिडिओ दाखवला नाही, म्हणजे शेंगदाणे भाजणे, बारीक करणे ते दाखवलं नाही आहे. तुम्ही तयारी करून ठेवू शकता. मी शेंगदाणे भाजून थंड झाल्यानंतर ते बारीक केले आहेत. तुम्हाला जाड बारीक कसे हवेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा मी अशा प्रकारे केले आहेत, थोडेसे ठेवले आहेत जाडसर कूट आणि छान असं पण पटकन हलवून घ्यायचं आहे त्या सा साखर मेल्ट झालेल्या साखरमध्ये, म्हणजे विरघळलेल्या साखरेमध्ये. हे बघा अशा प्रकारे आणि छान त्याचा गोळा करून घ्यायचा, एकसारखं हलवायचं आहे, अजिबात येथे थांबायचं नाही. छान खूप छान होते, अशा प्रकारे करून बघा. हे बघा खूप छान असं गोळा तयार होईपर्यंत छान असं आपण हलवून घ्यायचं आहे. बघू शकता आपण छान आपलं शेंगदाण्याचं कूट आणि साखर छान एकत्र झाली. बघू शकता छान असा गोळा तयार झाला आहे. अशा प्रकारे करून बघा, खूप सुंदर, अगदी झटपट होणारी आणि कमी साहित्यात. फक्त तिथे आपण दोनच वस्तू वापरल्या आहेत, एक तर साखर आणि शेंगदाणे.
हे बघा किती छान आपला घट्ट गोळा झाला आहे. अगदी पॅनला आहे तो पूर्ण सुटत आहे. त्यानंतर मी जो ओटा आहे ओट्यावरच अशा प्रकारे मी टाकून घेतलं आणि गरम गरमच बघा अशा प्रकारे मी बेलण्याने प्रेस करते आहे. तुम्हाला जशी जाड पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. हे बघा अशा प्रकारे बेलण्याच्या साहाय्याने आपण ते असं प्रेस करायचं आहे, म्हणजे चपाती लाटतो त्याप्रमाणे. अगदी पटकन करून घ्यायचं आहे, नाहीतर ते थंड झालं तर त्याच्या वड्या पडणार नाहीत. हे बघा अशा प्रकारे खूप सुंदर करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा चाकूच्या साहाय्याने लगेचच त्याच्या वड्या पाडायच्या आहेत, म्हणजे आकार द्यायचा आहे म्हणजे त्याला, म्हणजे तुम्ही ते थंड झाल्यानंतर लगेचच त्या सुट्ट्या होतील. तुम्ही जर आकार दिला नाही तर ते कसे पण तुकडे होतील, व्यवस्थित होणार नाही, कारण आपण इथे साखरेची बर्फी करत आहोत, वडी करत आहोत. हे बघा जसा आकार तुम्हाला हवा आहे तसा द्यायचा आहे. खूप सुंदर आणि झटपट होणारी, अगदी कमी साहित्यात आणि कमी वेळेत होणारी रेसिपी. फक्त पट शेवटची जी प्रोसेस आहे ती तुम्हाला फास्ट करायची आहे, म्हणजे ती बेलण्याने लाटताना फास्ट करायचे म्हणजे ते कडक होणार नाही. हे बघा आपण आका आकार दिला आहे मस्त त्याला. थोडासा अजून जरा डबल फिरवतीये म्हणजे पटकन आपल्याला कट करायला एकदम सोपं जाईल. बघू शकता आपण अजून थोडंसं गरम आहे त्यामुळं लगेचच त्याचे तुकडे होत नाही आहेत. जरा थंड झालं की नाही की पटकन त्याचे तुकडे होतात साखरेचे वडीचे. बघा किती सुंदर आकार पण सुंदर दिला आहे मी आणि कट पण एकदम सहज सहज होते आहे. हे बघा अजून थोडीशी गरम आहे त्यामुळे थोडा वेळ लागतोय, तुम्ही पूर्ण थंड होऊ द्यात. हे बघा थंड झाल्यानंतर मी त्याच्या अशा वड्या पाडल्या आहेत. बघा किती सुंदर झाली आहे आपली Crispy Crispy आणि झटपट होणारी शेंगदाणा साखर आणि शेंगदाणा बर्फी. करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली मला रिप्लाय द्यायला अजिबात विसरायचं नाही. खूप सुंदर उपवासासाठी रेसिपी आहे मैत्रिणींनो. माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहता त्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. स्वस्थ रहा, मस्त रहा, आपली आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीसाठी तयार. Bye bye.